नमस्कार माय फॅमिली. तर म्हाडाच्या कोकण मंडळाने पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांसह सत्याहत्तर भूखंडाच्या संगणकीय सोडतीसाठी जुलैपासून नोंदणी अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रिया सुरू केली होती. तर आता याच म्हाडाच्या कोकण मंडळाच्या घरांसाठी शनिवारी सोडत निघणार आहे. दीड लाखाहून अधिक अर्जदार सोडतीत सहभागी होणार. तर लॉटरीची ही सोडत कधी आणि कुठे पाहता येणार, काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. तर उद्या शनिवारी म्हाडाच्या कोकण मंडळाच्या पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरासह सत्याहत्तर भूखंडाच्या विक्रीसाठी सोडत काढण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात शनिवारी सकाळी अकरा वाजता सोडतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या सोडतीत एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस अर्जदार सहभागी होणार आहेत. त्यामुळे शनिवारी कोणाचे हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सोडतीमधील पाच हजार दोनशे पंच्याऐंशीपैकी वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील पाचशे पासष्ट घरांसाठी सर्वाधिक चुरस होणार आहे. या पाचशे पासष्ट घरांसाठी एक लाख सेहेचाळीस हजाराहून अधिक अर्ज म्हणजे एकूण त्र्याण्णव टक्के अर्ज दाखल झाले आहेत. मात्र त्याचवेळी एकात्मिक गृहनिर्माण आणि म्हाडा योजनेतील घरांना अत्यल्प प्रतिसाद मिळाला आहे. कोकण मंडळाने पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांसह सत्याहत्तर भूखंडाच्या संगणकीय सोडतीसाठी जुलैपासून नोंदणी अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रिया सुरू केली होती. या प्रक्रियेला म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्याने अर्ज विक्री स्वीकृतीला दोन वेळा मुदतवाढ देण्याची वेळ मंडळावर आली. त्यामुळे सोडत दोन वेळा लांबणीवर पडली. तर नोंदणी अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अर्जाची प्रारूप यादी प्रसिद्ध करण्यास विलंब झाल्याने सोडतीचा मुहूर्त पुन्हा चुकला आणि सोडत तिसऱ्यांदा पुढे ढकलण्यात आली. आणि अखेर आता अकरा ऑक्टोबर शनिवारी म्हणजेच उद्या सोडत काढण्यात येणार असून दीड लाखाहून अधिक अर्जदारांचे डोळे सोडतीकडे लागले आहेत. पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरे आणि सत्याहत्तर भूखंडासाठी एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्ज आले होते. त्यापैकी एक लाख अठ्ठावन्न हजाराहून अधिक अर्जदारांनी अनामत रकमेसह अर्ज दाखल केले होते. त्यानुसार एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस अर्जदार पात्र ठरले असून हे अर्जदार शनिवारच्या सोडतीत सहभागी होणार आहेत. या अर्जदारांपैकी कोणाच्या हक्कांच्या घराचे स्वप्न पूर्ण होते शनिवारी म्हणजेच उद्या स्पष्ट होईल. काही अर्जदारांना शनिवारी सोडतीसाठी कार्यक्रमस्थळी उपस्थित राहता येणार नाही, तर काही अर्जदारांना उपस्थित राहता येणार. मात्र ज्यांना कार्यक्रमस्थळी उपस्थित राहता येणार नाही त्यांना वेबकास्टिंगच्या माध्यमातून दिलेल्या या लिंकवर म्हाडाचे जे अधिकृत फेसबुक आहे आणि म्हाडाचे जे यूट्यूब पेज आहे त्याच्यावरून तुम्ही पाहू शकता. तर या ज्या लिंक्स आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी देते, तुम्ही त्याच्यावर क्लिक करून उद्याची ही जी लाईव्ह आहे ती पाहू शकता. तर या ज्या पेजवर सो म्हणजे लिंक्स दिलेले आहेत तर त्याच्यावर तुम्ही सोडतीचे कार्यक्रम घरबसल्या थेट प्रक्षेपण बघण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. विजेत्या अर्जदाराची यादी आपलं जे म्हाडाचं संकेतस्थळ आहे, अधिकृत संकेतस्थळ housing dot Mhada dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला संध्याकाळी सहा नंतर विजेत्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच जे विजेते ठरतील त्या विजेत्या अर्जदारांना एस एम एसद्वारेही तुम्ही विजेते ठरल्याबाबतचा संदेश जो आहे त्यांना अर्जासोबत नोंद केलेल्या भ्रमणध्वनी म्हणजे तुम्ही जो फोन नंबर दिलेला आहे त्या फोन नंबर तो वर तुम्हाला तात्काळ एस एम एस प्राप्त होईल, अशी माहिती कोकण मंडळाच्या मुख्य अधिकारी रेवती गायकर यांनी दिली. तर उद्याच्या सोडतीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.